मध्यवर्ती MA समितीचा महामेळावा रोखण्यासाठी प्रशासनाची धडपड, समितीच्या नेते आणि कार्यकर्त्यांची धरपकड, अज्ञातस्थळी स्थानबद्धता. पोलीस बंदोबस्तात धर्मवीर संभाजी चौकात हालचालींवर नियंत्रण. बेळगावमध्ये सुरू असलेल्या कर्नाटक विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला प्रत्युत्तर म्हणून मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीने आयोजित केलेल्या महामेळाव्याला प्रशासनाने कठोर अडथळा निर्माण केला. सोमवारी धर्मवीर संभाजी चौकात होणाऱ्या या महामेळाव्याला पोलिसांनी परवानगी नाकारली. शहरात 5 ठिकाणी जमावबंदी आदेश लागू करत कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सकाळपासूनच धर्मवीर संभाजी चौकात पोलिसांनी तळ ठोकला होता. पोलीस आयुक्त याडा मार्टिन मार्बन्याक आणि उपायुक्त रोहन जगदीश यांच्या नेतृत्वाखाली सभास्थळी कोणत्याही हालचाली होऊ नयेत म्हणून खबरदारी घेण्यात आली. समितीच्या काही नेत्यांच्या घरासमोर पोलीस तैनात करण्यात आले होते. नेते आणि कार्यकर्त्यांना घराबाहेर पडतानाच ताब्यात घेतलं जात होतं. कार्यकर्त्यांनी गनिमी काव्याने सभास्थळी पोहोचण्याचा प्रयत्न केला. काही कार्यकर्त्यांना धर्मवीर संभाजी चौकात पोहोचताच ताब्यात घेण्यात आलं. अटकेनंतर त्यांना MPMC आणि मारिहाळ पोलीस ठाण्यात स्थानबद्ध करण्यात आलं. दिवसभर अटकसत्र सुरू राहिलं आणि सायंकाळी उशिरा त्यांची सुटका करण्यात आली. कार्यक्रमासाठी आलेल्या मध्यवर्ती MA समितीचे खजिनदार प्रकाश मरगाळे, कार्याध्यक्ष मनोहर किणेकर, RM Chougale, Shiv Sena जिल्हाप्रमुख प्रकाश शिरोळकर, माजी जिल्हा परिषद सदस्य सरस्वती पाटील आणि खानापूर MA समिती अध्यक्ष गोपाळ देसाई यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलं. या घटनेमुळे सीमा प्रश्नावर समितीचा निर्धार अधिक ठळकपणे समोर आला असून प्रशासनाच्या या कठोर धोरणामुळे कार्यकर्त्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झालाय.